सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष नाशिकमध्ये माजी नगरसेवक शहाणे यांना बुधवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास जीवे मारण्याची धमकी मिळाल्याची घटना उघडकीस आली शहाने यांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात आंबड पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दाखल केली आहे त्यांच्या माहितीप्रमाणे धमकी करणाऱ्या फोन क्रमांकाची माहिती देखील पोलिसांना दिली शहाने यांच्या सुरक्षेसाठी पोलीस पोलीस ठाण्यात तात्काळ कारवाई सुरू झाली असून आंबड स्टेशन या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत काल रात्री पावणे अकराला फोन आला तर फोनवर उचललं उचललं तो लागला त्याला काही प्रश्न विचारले म्हटलं बाबा काय संबंध तो नाही तुझं जे काही हे प्रकरण चालू आहे काय हे सलीम कुत्ताचं प्रकरण असेल किंवा आत्ताच काही सुपारी काही जिल्हा प्रमुखाच्या मुलांनी काही सुपारी दिली त्याच्या संदर्भात आम्ही थोडा आवाज उठवला आहे तर त्या संदर्भात तो मला म्हणत होता का हे सगळे विषय तू बंद कर नाही तर तुला, तुला हो दोन दिवसात आम्ही मारून टाकल्याशिवाय राहणार नाही पण त्याला म्हटलं बाबा तुला काही त्या जिल्हा प्रमुखांनी पाठवलं होतं परंतु त्यांनी काही दोन नावं घेतले त्यांनी आता पोलिसांजवळ सांगितले आहेत ते पोलिसांकडे जे नावं दिले आहे ते दोन सराईत गुन्हेगार आहे ते संबंध त्या संबंधित व्यक्तीशी आहे तर तो मी नंबर पण आता दिलेला आहे पोलीस अंगर पोली पोलिसांकडून नंबर पण दिलेला आहे योग्य ती कारवाई होईल परंतु मला पोलीस प्रशासनाला आणि संपूर्ण महाराष्ट्र शासन एक विनंती आहे जो काही प्रकार आता इथं घडलेला आहे सलीम कुत्ता बाबात असेल किंवा प्रशांत जाधवच्या गोळीबार प्रकरणात असेल जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर याच्यात त्याचा मुलगा इन्व्हॉल्वमेंट आहे त्याप्रमाणे देशद्रोहाबरोबर मेऊ डॉनवर नाचताना हा सुधाकर बडगुजर याच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे नाही जेणेकरून नाही तर हा आतंकवाद्याबरोबर आहे उद्या आमचा जीव गेला तर याचा जबाबदार कोण हे सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे काल रात्रीच मला जो फोन आला आहे दोन दिवसाचं मला त्यांनी अल्टिमेट दिलं आहे का तुला दोन दिवसाचा आम्ही जीवे ठार मारून टाकू सर्व पोलीस प्रशासनाला असेल किंवा महाराष्ट्र शासन शासनाला माझी एक नम्र विनंती आहे त्वरित याच्यावर कारवाई करून जो काही मला फोन आला आहे त्याच्यावर त्वरित कारवाई करावी आणि जे प्रकरण सलीम गुत्ताचं थांबलेलं आहे त्याच्यातसुद्धा जी बॅग दिलेली आहे प्रकार अजून थांबलेला आहे त्याच्यात सुद्धा सकल चौकशी मनी लॉन्ड्रिंग किती झालेलं आहे किती पैसे हा पुरवतो आत्ताच सिद्ध झालेला आहे आपल्याला का सुपारी दिलेली आहे सुधाकर बडबुदरच्या मुलांनी जो दीपक बडबुदर तो आज फरार आहे अशा आमच्याही सुपाऱ्या उद्या दिल्या तर आमचा परिवार कोरकावी तरीच माझी नम्र विनंती आहे सर्वांना का याच्यावर लवकर चौकशी होऊन याला त्वरित कथर कारवाई करावी ही सर्वांना नम्र विनंती करणारी व्यक्ती कोण होती आणि नावाने फोन आता कर तो माझ्याकडे नाव काही आलेलं नाही फोनवर तो नंबर मी आता पोलीस स्टेशनला दिलेला आहे पोलीस त्याचा योग्य ती कारवाई करतील आणि तो कोणाचा पोरगा आहे काय ते सगळं निष्पन्न लवकरच पोलिसांवर आमचा विश्वास आहे अडीच वर्षानंतर हा गुन्हा ओपन केला आहे तर याच प्रकरण त्वरित प्रकरण ओपन होईल आणि येत्या काळात सगळे नाव पण निश्चित पुढे येतील आपण प्रशांत जाधव प्रकरणामध्ये आवाज उठवल्यामुळे ही धमकी आली असं आपल्याला म्हणायचंय प्रशांत जाधवचं प्रकरण असेल सलीम कुप्ताचं प्रकरण असेल आम्ही ज्या घालल्या वृत्तीला आम्ही विरोध करतो तर याचाच कुठेतरी आम्हाला जाब विचारण्यासाठी किंवा दम देण्यासाठी हा प्रकार निश्चित घडलेला आहे उलट शिवसैनिकांचं असं म्हणणं आहे की मागचा जो गोळीबार प्रकरण तुझं नाव बोललं होतं त्यामध्ये तर तू तुझ्यावर कारवाई झाली पाहिजे आता हे प्रकरण कुठंतरी चुकीच्या दिशेने न्यायचं त्याच्यामुळे तो उद्या काही पण आरोप करू शकतो हा सुपारी बादर आहे दोघही बाप बेटे यांचे देश संबंध आहे उद्या हा ह्याचा बचाव गाडीसाठी हा काही पण करू शकतो ते पोलीस प्रशासन ह्याचा योग्य ती कारवाई त्यांच्यावर झालेली आहे आरोपी जे आहे ते मध्ये आहे कुठलाही काही कोणावर आरोप करायचे हे नीट पोलीस प्रशासनाने त्यांना उत्तर दिलं आहे okay. पोलीस प्रशासन योग्य कारवाई करते आहे तर पोलिसांवर खोटे आरोप करतोय तो माणूस आरोपीला मारलं ह्याला मारलं परंतु न्यायदेवता इथं आहे ते आपण सिव्हिलचं सर्टिफिकेट आल्यानुसार कुठल्याही त्या आरोपीला कुठल्याही प्रकारची मान झालेली नाही हे ना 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 सुद्धा निष्पन्न झालंय तुम्हाला धमकी द्यायला लावली असा आरोप तुमचा शंभर टक्के हे त्यांचीच बोर आहे जे पिल्लावर आहे ही पिल्लावर कोणाची बारीक तपास पोलीस याच्यात निष्पन्न होईल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना तुम्ही भेटून जास्त माहिती येत्या अठ्ठावीस तारखेला जे बॉम्बे नाक्याला उद्घाटन आहे त्या दिवशी आम्ही मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील दोन्ही त्यांना आम्ही निश्चित याच्याविषयी तक्रार मांडणार आहोत आणि जे सलीम कुत्ताचं प्रकरण पेंडिंग आहे याच्यावर सुद्धा आम्ही निश्चित लवकर कारवाई करायला लावणार आहे सत्य घटना आहे त्या सत्तेवर सत्ते कारवाई करावी आम्ही सांगतो म्हणून कुठली कारवाई नाही जे सत्य आहे व्हिडिओ आपल्या समोर आलेले आहेत त्या पिशवीत काय दिलंय याचा सुद्धा शोध शुद्द लवकरात लवकर पोलीस घेतील माजी नगरसेवक मुकेश शहाने तर काल रात्री त्यांच्या घरी असताना त्यांना दहा अजून पंचाळीस मिळणारी एका अननोन फोन नंबरवरनं फोन आला आणि सदर व्यक्तीने त्याचं नाव विजय गायकवाड असं सांगितलं आणि त्यांना फोनवर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही ह्या प्रकरणापासून लांब राहा नाहीतर तुम्हाला खाली जर उतरले बिल्डिंगच्या खाली तर तुम्हाला मी जिवे ठार मारून देऊ अशी धमकी दिलेली त्यानुसार माजी नगरसेवक मुकेश शहाने ते आपल्या पोलीस स्टेशनला आले ते तर त्यांची आपण तक्रार नोंद करून घेत आहोत आता जे जुने बी एन एस कलम आहेत तीनशे एक्कावन्न चार आणि जिवे मारण्याची धमकी देणे तीनशे एक्कावन्न कलम दोन आणि तीन या पद्धतीने आपण गुन्हा नोंद करत आहोत आणि पुढील आपण त्या आरोपीचं मोबाईल नंबरवरनं सी डी आर वगैरे काढून तो विजय गायकवाड जो आरोपी आहे त्याला आपण पकडून पुढील कारवाई करीत आहोत आरोपी नेमका कोण आहे आणि धमकी देण्याचं नेमकं धमकी देण्याचं नेमकं कारण असं आहे की ते एवढंच बोलले होते की मी विजय गायकवाड बोलतोय आणि तू तर जरा जास्तच फडफड करतोय या प्रकरणापासून तू लांब लांबरा असं त्यांनी सांगितलेलं त्याच्या एक बडगुजराचं नाव घेतलं त्यांनी बटगुजर पास प्रकरणापासून तू लांब राहा अशी त्याची धमकी दिली आणि खाली जर तो उधरला तर आम्ही तुला जय मारून टाकू असे त्या विजय गायक नावाच्या फोनवर बोलणारे इस्माने दिले तर आपण त्याची शहानिशा करत आहोत पण प्राईम ऑफिस आपण गुन्हा दाखल करून देत अजून तरी अनोन आपल्याला काय माहिती नाही त्याच्याबाबत त्याचा रेकॉर्ड वगैरे नाही आपल्याकडे काही पण आता त्या फोनवर बोलणारा व्यक्ती नेमका कोण होते त्यांनी नाव तर सांगितलं त्याची आपण पडताळणी करतोय पुढे याच्यामध्ये आपण याचं सीडीआर वगैरे काढून तो जो आहे त्याचं लोकेशन त्या सिम कार्ड कोणाच्या नावाचे आहे बोलण्याचा हेतू काय हे आपल्या कळणार या घटनेमुळे स्थानिकांमध्ये चिंतेचे माहोल निर्माण झाले आहे शहाने यांना धमकी देणाऱ्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विशेष पथक स्थापन केले आहे तसेच या प्रकरणी पुढील माहिती लवकरच देण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे शहाने यांच्यावर हल्ला किंवा धमकी देण्याच्या मागे कोणत्या कारणांचा समावेश आहे याचा तपास सुरू असून नगरसेवकांवर होणाऱ्या या प्रकाराच्या धमक्यांमुळे राजकारणात तणावाची स्थिती निर्माण झाली आहे संकेत भंगाळे दक्ष न्यूज नाशिक